घोटी पोलिसांनी बोरीचीवाडी परिसरात गावठी हातभट्टीच्या दारूच्या कारखान्यावर कारवाई केली असता सुमारे 4,94,300 रुपये किमतीचे रसायन नष्ट करण्यात आले. पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तपास करत ही कारवाई केलेली आहे. इगतपुरी तालुक्यातील पिंपळगाव मोर शिवारातील बोरीचीवाडी येथील वन विभागाच्या हद्दीतील असलेल्या मोराच्या डोंगरात येणाऱ्या पाण्याच्या ओहळात एक व्यक्ती गावठी हातभट्टी लावून दारू पाडण्याचे काम करत असल्याची माहिती निरीक्षक पाटील यांना मिळाली होती. माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांनी पोलीस पथकाला पाठवून खात्री केली असता बोरीचीवाडी येथील वन विभागाच्या हद्दीतील झाडाझुडपांमध्ये डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या ओहळातून हातभट्टी लावलेली दिसली. त्यांनी पोलिसांना पाहताच तेथून पळ काढला. यानंतर हातभट्ट्यावर पथकाने छापा टाकला असता सुमारे 4,94,300 रुपयाचे गावठी हातभट्टीचे दारू बनवण्याचे रसायन व साधन साहित्यासह तयार झालेली गावठी दारूची हातभट्टी दारू मिळाली. ती पंचासमक्ष जागीच नष्ट केली. या प्रकरणी संबंधित याच्या विरुद्ध घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, उपविभागीय अधिकारी सुनील भामरे, पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे, सागर सौदागर, संतोष नागरे, केशव बस्ते यांनी ही कामगिरी बजावली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, घोटी.